नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? बरे आहेत ना? तर आज आमच्याकडे आहे भजन. अ, भजन म्हटल्यावर आमच्याकडे वारकरी भजन असतं आणि उभ्याने पण भजन असतं, ते पण तुम्हाला बघायला मिळेल. तर नक्कीच अ, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.
वराला भोळ्या गिरिजावराला घ्या रे प्रिय शंकराला, घ्या रे प्रिय शंकराला, घ्या रे प्रिय शंकराला. भोळ्या गिरिजावराला, भोळ्या गिरिजावराला, व्याघ्रासन भूषण कटी बांधे, व्याघ्रासन भूषण कटी बांधे, व्याघ्रासन भूषण कटी बांधे, व्याघ्रासन भूषण कटी बांधे, सदा खंडित राय समाधे, सदा खंडित राय समाधे, सदा खंडित राय समाधे, अंगी भस्म लावलेला, अंगे भस्म लावलेला. वाजती भम भम डमरू भेरी, वाजती भम भम डमरू भेरी,
वाजती बम बम डमरू भेरी, वाजती बम बम डमरू भेरी,
वाजती भम भम डमरू भेरी, वाजती भम भम डमरू भेरी,
वाजती बम बम डमरू भेरी, वाजती बम बम डमरू भेरी.
नाचती भूते पिशाच सारे, नाचती भूते पिशाच सारे,
नाचती भूत पिशाचे सारे, नाचती भूत पिशाचे सारे,
नाचती भूत पिशाच सारे, भाळे चंद लाभलेला, भाळे चंद लाभलेला.
प्रिय शंकराला, द्यावे प्रिय शंकराला, द्यावे प्रिय शंकराला.
नंदीश्वर अखंडित राहे, नंदीश्वर अखंडित राहे.
नंदीश्वर अखंडित राहे, नंदीश्वर अखंडित राहे.
जुळा जुळा गंगा मस्तकी वाहे, झुळू झुळू गंगा मस्तकी वाहे,
झुळ झुळ गंगा मस्तकी वाहे, झुळ झुळ गंगा मस्तकी वाहे,
झुळा झुळा गंगा मस्तकी वाहे, शोभे नीळकंठ ज्याला, शोभे नीळकंठ झाला. मस्त सदा ध्यान रत डोले, मस्त सदा ध्यान नीरत डोले.
मस्तक झाला निरंतर डोळे, मस्तक झाला निरंतर डोळे.
वदनी राम राम पर बोले, वदनी राम राम पर बोले. तुकड्या वंदितो पदाला, तुकड्या वंदितो पदाला. प्यारे प्रिय शंकराला, प्यारे प्रिय शंकराला, प्यारे प्रिय शंकराला.
प्रिय शंकराला, प्यारे प्रिय शंकराला.
पिंपळाच्या पारे नामा भजन करे, नामा भजन करे. सोन्याच्या तारा वेना खांद्यावरे नामा भजन करे.
पिंपळाच्या पारी नामा भजन करे, नामा भजन करे. सोन्याच्या तारा विना खांद्यावरी नामा भजन करे.
पिंपळाच्या पारे नामा भजन करे, नामा भजन करे. सोन्याच्या तारा वेना खांद्यावरे नामा भजन करे.
पिंपळाच्या पारी नामा भजन करे, नामा भजन करे. सोन्याच्या तारा विना खांद्यावरी नामा भजन करे.
सोन्याच्या तारा विना खांद्यावरी, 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 खांद्यावरी.
सोन्याच्या पारी नामा भजन करे, नामा भजन करे.
सूर्याच्या तारा विना खांद्यावरी नामा भजन करी.
सोनियाच्या तारा विना खांद्यावरी, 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 खांद्यावरी.
पिंपळाच्या पाने नामा भजन करे, नामा भजन करे. सूर्याच्या तारा विना खांद्यावरी नामा भजन करे.
पिंपळाच्या पाने नामा भजन करे, नामा भजन करे. सोन्याच्या तारा विना खांद्यावरी नामा भजन करे.
पिंपळाच्या पाने नामा भजन करे, नामा भजन करे. सूर्याच्या तारा विना खांद्यावरी नामा भजन करे.
बोला बोला गणपती बाप्पा.
महाराज की जय.
मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही बघितला असेल भजनाचा तर नक्कीच लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.